नमस्कार, Neeta Adurkar रेसिपीजमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण एकदम खुसखुशीत आणि चविष्ट अशी साबुदाणा बटाटे चकली कशी करायची ते बघणार आहोत. तर ही चकली जास्त प्रमाणात केल्यास वर्ष ते दोन वर्ष अगदी सहज टिकते. उपवास नसणारे देखील अगदी आवडीने खातात. ही चकली तळताना तिप्पट ते चौपट फुलते, त्याचप्रमाणे यातील साबुदाणा देखील अगदी व्यवस्थित फुलतो, चिवट राहत नाही किंवा दातामध्ये अडकत नाही. तर याचं सविस्तर प्रमाण सांगितलेलं आहे. तर साबुदाणा बटाटा चकली करण्यासाठी मी घरातील मध्यम साईजच्या वाटीच्या प्रमाणाने दोन वाट्या साबुदाणा घेतलेला आहे. हा मी एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेते. याचं वजन म्हणाल तर हा जवळजवळ पाव किलो आहे. यामध्ये आता पुरेसं पाणी घालायचं व एक ते दोन वेळा हा साबुदाणा अगदी व्यवस्थित धुवून घ्यायचा. आता यामध्ये साबुदाण्यावर अर्धा इंच पाणी राहील इतपत आपल्याला पाणी ठेवायचं आहे. आपण जसं स खिचडीला साबुदाणा भिजत घालतो त्याचप्रमाणे हा साबुदाणा आपण रात्रभर भिजवून घेतलेला आहे. सकाळी बघाल तर साबुदाणा हा पूर्णपणे असा व्यवस्थित मऊसर भिजलेला आहे व अगदी मोकळाही झालेला आहे. आता पाव किलो साबुदाणा घेतलेला आहे, तर यासाठी मी इथे अर्धा किलो बटाटे उकडून व त्याचे साल काढून घेतलेला आहे. तर साबुदाणा हा पाव किलो असेल तर अर्धा किलो दुप्पट असं प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे. तर हा बटाटा मी आता खिसणीवर खिसून घेत आहे. खिसणीवर एवढ्यासाठी खिसून घ्यायचा की यामध्ये बटाट्याचे मोठे तुकडे राहू नयेत, यासाठी आपण सर्व बटाटा असा खिसून घेतलेला आहे. आता आपण साबुदाणा बटाटा चकली करण्यासाठी साबुदाणा आपण शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी गॅसवर मोठी कढई, जाडबुडाची कढई अशी तापत ठेवलेली आहे. यामध्ये आता ज्या वाटीने साबुदाणा घेतला त्याच वाटीने मी दीड वाटी पाणी घातलेलं आहे. एकदम एकावेळी जास्त पाणी घालायचं नाही. आता यामध्ये मी दीड चमचा मीठ टाकलेलं आहे व अर्धा चमचा मी जिरे टाकलेले आहेत. एक चमचा मी कमी रंगाचं असं लाल तिखट टाकलेलं आहे. लाल तिखट खूप टाकायचं नाही आहे सुरुवातीलाच, एवढंच पुरेसं होतं. आता या पाण्याला आता उकळी आलेली आहे, तर गॅसची फ्लेम आपण बारीक करायची व यामध्ये आपण जो भिजवून घेतलेला साबुदाणा होता तो घालायचा आहे. मीठ हे सुरुवातीलाच आपण थोडं कमी टाकायचं आहे, कारण तो पदार्थ वाळवणाचा पदार्थ वाळला की तो खूप खारट होतो. त्यामुळे सुरुवातीला मी इथे दीड चमचा मिठाचा वापर केलेला आहे. नंतर आपण चव बघून याचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. आता इथे मी तीन चार मिनिटे झाली हा साबुदाणा आता शिजवून घेतलेला आहे. थोडासा तो शिजत आलेला आहे, पण पूर्ण ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला साबुदाणा हा शिजवून घ्यायचा आहे. त्यामुळे ज्यावेळी आपली उपवासाची चकली तयार होईल त्यामध्ये साबुदाणा हा चिवट असा लागणार नाही. हा साबुदाणा आपण पूर्णपणे शिजवून घेऊया. आणखीन तीन चार मिनटं हा साबुदाणा शिजण्यासाठी लागतील. आता तुम्ही इथे बघू शकता चार ते पाच मिनिटे झालेली आहेत व साबुदाणा हा पूर्णपणे असा ट्रान्सपरंट झालेला आहे. तर आता यामध्ये आपण उकडून जो किसून घेतलेला बटाटा होता तो बटाटा यामध्ये घालायचा आहे.
व बटाटा हा आता पूर्णपणे आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. साबुदाणा आणि बटाटा असं एकत्रित आपल्याला हे व्यवस्थित करून घ्यायचं आहे. जोपर्यंत बटाटा पूर्णपणे शाबूमध्ये मिक्स होत नाही तोपर्यंत आपण हे मिश्रण आता ढवळत राहायचं आहे. तळणीच्या पदार्थामध्ये कायम आपण कमी रंगाचं तिखट घालायचं, म्हणजे जवारी मिरचीचं जी पावडर असते ती टाकायची आहे. काश्मीरी किंवा बेडगी मिरचीचं तिखट टाकायचं नाही, नाहीतर ते तळल्यानंतर तेलामध्ये करपतं आणि त्याची चवही बदलते. त्यामुळे आपण कायम कमी रंगाचं असं तिखट टाकायचं. आता हे मिश्रण असं एक पूर्णपणे एकजीव झालेलं आहे. मी दोन तीन मिनटं याला वाफ काढून घेतली आहे. बटाटा जर कुठे दिस दिसत असेल तर तो देखील चांगला मिक्स करून घ्यायचा. आता हे मिश्रण खूप गरम आहे, आपण थोडंसं याला थंड करून घ्यायचं व आपण याच्या चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. थोड्या वेळानं हे मिश्रण आणखी थोडंसं असं घट्टसर होईल. गॅस बंद करायचा व हे मिश्रण आपण थोडंसं थंड व्हायची वाट बघूया. थंड देखील झालं तरी हे मिश्रण असं चिकट असतं, त्यामुळे आपल्याला काही चकली घालण्यासाठी प्रॉब्लेम येत नाही. तर आता हे मिश्रण बघा बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. आता आपण चकल्या करूया. यासाठी मी चकलीचा साचा घेतलेला आहे व याला चकलीची प्लेट लावलेली आहे. आता मिश्रण आतमध्ये चिटकू नये यासाठी थोडंसं मी हाताने तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण पिठाचा गोळा घ्यायचा, पाण्याचा हात लावून थोडासा पिठाचा गोळा घ्यायचा व अशा पद्धतीने संपूर्ण साचा दाबून भरायचा, मध्ये फट राहू द्यायची नाही, नाहीतर चकली आपण आपली तिथून तुटू शकते. असा मी पूर्णपणे साचा भरून घेतलेला आहे दाबून व्यवस्थित. आता साचा आपला हा बंद करून घ्यायचा व आपण हा ह्या साबुदाणा बटाटा चकल्या आता करून घेऊया. यासाठी मी असा प्लॅस्टिकचा कागद एक घेतलेला आहे. तर अशा एक एक चकल्या आपण पाडून घ्यायच्या आहेत. खूप मोठ्या घालायच्या नाहीत, अगदी दोन तीन वेळ्याच्या अशा चकल्या या घालायच्या आहेत. तुम्ही बघू शकता चकली इथे अजिबात तुटत नाही आहे, अगदी व्यवस्थित अशी येत आहे. आपलं मिश्रण हे अगदी परफेक्ट झालेलं आहे व याचं प्रमाण देखील अगदी व्यवस्थित आहे. अशा पद्धतीने एकदा साचा भरून घेतला की सात आठ चकल्या आरामामध्ये होतात. तर अशा या सर्व चकल्या आता पाडून घ्यायच्या आहेत. तर भाजणीच्या चकलीप्रमाणे या चकल्या अशा गच्च न घालता थोडंसं आपण या दोन तीन वेळामध्ये असं थोडं थोडं अंतर घालून आपण या चकल्या घालायच्या आहेत, म्हणजे त्यातील जो साबुदाणा असतो तो फुलायला वाव मिळेल. तर अशा पद्धतीने मी सर्व चकल्या गाळून घेतलेल्या आहेत. तर या मिश्रणामध्ये जवळजवळ चाळीस चकल्या तयार झालेल्या आहेत. इथे मी मिरची पावडरचा वापर केलेला आहे. तुम्हाला आवडत असेल असल्यास तुम्ही इथे हिरव्या मिरचीचा देखील वापर करू शकता. तर या चकल्या आपण चांगल्या दोन दिवस उन्हामध्ये कडकडीत अशा वाळवून घ्यायच्या आहेत. या चकल्या बघा आता पूर्णपणे वाळलेल्या आहेत.
तर याचे थोडेसे तुकडे देखील पडू शकतात, तर ते साबुदाणा अखंड असल्यामुळे थोडेसे तुकडे पडले तरी काहीच हरकत नाही. तर तळल्यानंतर ती खूपच टेस्टी लागते. आता मी ही चकली तुम्हाला तळून दाखवते. तर गॅसवर मी कढईत तेल तापवत ठेवलेलं आहे व छोटासा तुकडा मी टाकलेला आहे. तर तेल आपलं चांगलं व्यवस्थित गरम हवं. तेल एकदा चांगलं तापलं की मग गॅसची फ्लेम आपण मीडियम करायची व या तेलामध्ये बसतील एवढ्या चकल्या आता टाकायच्या आहेत. तर अशा मी दोन तीन चकल्या टाकलेल्या आहेत. तर टाकता क्षणीच त्या अगदी फुलून वर आलेल्या आहेत. तर अगदी तिप्पट आणि चौपट अशा या चकल्या फुलतात, तुम्ही बघू शकता. मी आणखीन दोन तीन चकल्या तुम्हाला दाखवते. तेल मात्र कडकडीत तापलेलं हवं. तेल जर व्यवस्थित तापलेलं नसेल तर चकली आपली व्यवस्थित फुलणार नाही. तुम्ही इथे बघू शकता अगदी खुसखुशीत व यातील साबुदाणा देखील अगदी व्यवस्थित फुललेला आहे. तर अत्यंत चविष्ट आणि अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी ही आपली साबुदाणा बटाट्याची चकली तयार झालेली आहे.
तर ही वर्षभर टिकणारी आणि उपवासाला चालणारी साबुदाणा बटाटा चकली तुम्ही माझ्या रेसिपीप्रमाणे नक्की करून बघा, सर्वांना खरोखरच आवडेल. त्याचप्रमाणे व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.